नमस्कार, मी श्रुती कुलकर्णी. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्रात प्रथम एक नजर ठळक बातम्यांवर. मिळकत कराची बिले महापालिकेच्या संकेतस्थळावर उपलब्ध. ऑनलाईनसह रोख स्वरूपात कर भरण्याच्या सुविधेचा लाभ घ्यावा, महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांचे आवाहन. पार्क चौकातील वीर सावरकर जलतरण तलावात युवकाचा पाण्यात बुडून मृत्यू प्रकरण. प्रशासकीय कामात निष्काळजीपणा केल्याप्रकरणी महापालिकेचे क्रीडा अधिकारी श्रीकांत घोलप यांना बजावली कारणे दाखवा नोटीस. ग्रामदेवता श्री रामलिंग चौडेश्वरी मातेचा बाळबट्टल सोहळा उत्साहात संपन्न. संपूर्ण वळसंगावात संचारले भक्तिमय वातावरण. आबालवृद्ध भाविकांची दिसून आली मांदियाळी. आणि विजापूर नाका इथे दोघांवर तलवारीने जीवघेणा हल्ला. उधारी पैसे मागितले म्हणून तिघांनी मिळून केली जबर मारहाण. जखमींना उपचारासाठी शासकीय रुग्णालयात केले दाखल. बातमीपत्रात इथे वेळ झाली आहे सविस्तर बातम्यांची. सोलापूर शहरातील मिळकतदारांना क्यू आर कोड ऑनलाईनसह रोख स्वरूपात कर भरता येणार आहे. या सुविधेचा लाभ घ्यावा असे आवाहन महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी केले आहे.
सोलापूर महानगरपालिका मालमत्ता कर विभागाकडील सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाची मालमत्ता कराची बिले ऑनलाईन पद्धतीने मनपा संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहेत. थकबाकीसह सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाचे मिळकत कर ऑनलाईन व रोख स्वरूपात भरण्याची सुविधा हुतात्मा स्मृती मंदिर येथील काउंटरवर उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच ऑनलाईन पद्धतीने कर भरण्याकरता H T T P S hyphen double slash S M C city dot Solapur corporation dot O R G slash counter underscore receipt underscore online dot A S P X he link open करून मिळकत कर भरता येईल. मिळकत कर भरण्यासाठी क्यू आर कोडने भरण्याची ही सुविधा कार्यान्वित करण्यात आलेली आहे. तसेच सर्व मिळकतदारांना आवाहन करण्यात येते की अद्याप छापील बिले प्राप्त होण्यास काही कालावधी लागणार असल्याने उपरोक्त लिंक उघडून त्यामध्ये आपला मिळकत क्रमांक नमूद करून सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील मिळकत कर ऑनलाईन पद्धतीने तसेच क्यू आर कोड स्कॅन करून सर्व प्रकारचे debit, credit card, net banking अथवा युपीआयद्वारे भरू शकता. तसेच मिळकत कर रोखीने भरल्यास पाच टक्के आणि ऑनलाईन भरल्यास सहा टक्के सवलत देण्यात येत आहे. सदरील ऑनलाईन सुविधेचा लाभ घेऊन महापालिकेला सहकार्य करावे असे आवाहन महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांनी केले आहे.
प्रशासकीय कामात निष्काळजीपणा प्रकरणी सोलापूर महापालिकेचे क्रीडा अधिकारी श्रीकांत घोलप यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. महापालिका उपायुक्त मच्छिंद्र घोलप यांनी ही नोटीस बजावली आहे.
सोलापूर शहरातील पार्क स्टेडियम जवळील वीर सावरकर जलतरण तलावात युवक प्रवीण शिवानंद बहिरमठ वय बावीस, राहणार भवानीपेठ रूपा भवानी मंदिराजवळ सोलापूर हा बुडालेल्या अवस्थेत मिळून आल्याने त्यास नागरिकांनी बाहेर काढले. दरम्यान उपचारासाठी सोलापूर शासकीय रुग्णालयात दाखल केले असता उपचारापूर्वीच तो मयत झाला असल्याचे डॉक्टरांनी घोषित केले होते. सोमवार दिनांक तीन जून रोजी दुपारी ही घटना घडली होती. दरम्यान महापालिका क्रीडा अधिकारी श्रीकांत घोलप यांनी या प्रकरणी वरिष्ठ नियंत्रण अधिकारी यांना वेळोवेळी माहिती देणे आवश्यक होते. या प्रकरणी पोलिसात काय नोंद झाली, संबंधित जलतरण तलावामध्ये नेमके काय घडले या संदर्भात माहिती घेऊन कळवणे गरजेचे होते. त्यामुळे प्रशासकीय कामात निष्काळजीपणा प्रकरणी महापालिका क्रीडा अधिकारी श्रीकांत घोलप यांना महापालिका उपायुक्त मच्छिंद्र घोलप यांनी कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. येत्या सात दिवसात याबाबत क्रीडा अधिकाऱ्यांनी उत्तर देण्याचे नोटीसद्वारे स्पष्ट केले आहे. वीर सावरकर तलाव चालवण्याचा मक्ता पुणे येथील मक्तेदाराकडे देण्यात आला आहे. मक्ता देताना संबंधितांबरोबर आवश्यक अटी व शर्थींसह करार करण्यात आला आहे. या ठिकाणी सुरक्षा रक्षकासह आवश्यक त्या उपाययोजना ठेवण्याच्या सूचना त्या करारात नमूद आहेत. पोलीस तपासामध्ये नेमके कारण स्पष्ट होणार आहे. त्यानंतरच या प्रकरणी महापालिका प्रशासनाकडून नियमानुसार आवश्यक ती कार्यवाही करण्यात येईल असे महापालिका उपायुक्त मच्छिंद्र घोलप यांनी स्पष्ट केले आहे.
मुक्या जनावरांच्या वाहतूकदारांनी आपल्या वाहनांच्या बांधणीमध्ये सुयोग्य बदल करावा. वाहनाच्या नोंदणी प्राधिकरणाकडे अर्ज करून विशेष परवाना प्राप्त करून घेणे बंधनकारक आहे, असे जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर समीर बोरकर यांनी कळविले आहे.
जनावरांची वाहतूक करण्यापूर्वी वाहतूकदारांनी आपल्या वाहनांच्या बांधणीमध्ये सुयोग्य बदल करावा. वाहनाच्या नोंदणी प्राधिकरणाकडे अर्ज करून विशेष परवाना प्राप्त करून घेणे बंधनकारक आहे असे जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर समीर बोरकर यांनी कळवले आहे. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर जनावरांची मोठ्या प्रमाणात वाहतूक होते. त्या अनुषंगाने परिवहन विभागाकडून वाहतूकदारांना दक्षता घेण्याबाबत कळवण्यात आले आहे. प्राण्यांना क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंध करण्याबाबत नियम दोन हजार एकच्या नियम शहाण्णव मधील तरतुदीनुसार वाहनातून जनावरांची वाहतूक करताना वाहतूकदाराने सक्षम प्राधिकरण तथा भारतीय प्राणी कल्याण मंडळ व केंद्र शासनाने प्राधिकृत केलेल्या अधिकारी व व्यक्ती व प्राणी कल्याण संस्था यांनी जारी केलेले प्रमाणपत्र सोबत बाळगावे. असे प्रमाणपत्र जारी केले नसल्यास जनावरांच्या वाहतूक करण्यास वाहतूकदाराने नकार देणे अपेक्षित आहे. प्राण्यांना क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंध करण्याबाबत अधिनियम एकोणीसशे साठ, प्राण्यांच्या वाहतुकीचे नियम एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर आणि प्राण्यांना क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंध करण्याबाबत नियम दोन हजार एक या कायदा व नियमांच्या तरतुदींचे काटेकोरपणे पालन केल्याखेरीज जनावरांची वाहतूक करण्यात येऊ नये. त्या तरतुदींचे पालन न केल्यास संबंधितांविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
असेही जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर समीर बोरकर यांनी आवाहन केले आहे.
वळसंग गावाची ग्रामदेवता श्री रामलिंग चौडेश्वरी मातेचा बाळबट्टल सोहळा मोठ्या उत्साही आणि भक्तिमय वातावरणात पार पडला.
वळसंगची ग्रामदेवता श्री रामलिंग चौडेश्वरी देवीच्या यात्रेचे प्रमुख वैशिष्ट्य असलेल्या बाळबट्टल देवीची बुधवारी मध्यरात्री बारा वाजता मिरवणूक मोठ्या उत्साहात आणि धार्मिक वातावरणात निघाली. रात्री बारा वाजता या मिरवणुकीस प्रारंभ झाला आणि पहाटे सात वाजेपर्यंत मिरवणूक निघाली. कर्नाटकातील मासळ गावातून चांदीचा दिवा कसा आणला याचा इतिहास तर सर्वांना माहितीच आहे. तो चांदीचा दिवा घेऊन देवी गावाभोवती प्रदक्षिणा घालते. या दरम्यान श्रद्धाळू भक्त देवीची ओटी भरतात आणि आशीर्वाद घेण्यासाठी जमिनीवर बसतात अशी श्रद्धा आहे. आपल्या मनातील या देवीला काही मनोकामना सांगितल्यास ती पूर्ण होते अशी ख्याती आहे. यावेळी देवी येतम्मा तंगी तुझं संकट दूर हो असा आशीर्वाद देते. ही चांदीची वाटी अन्य गावातील भक्ताने घेऊन जाऊ नये यासाठी वळसंग येथील ग्रामस्थ आणि देवी भक्त सतर्क असतात. यापूर्वी या चांदीच्या वाटीच्या संरक्षणासाठी भक्तगण काठ्या, कुऱ्हाडी, तलवारी घेऊन या चांदीच्या वाटीसाठी संरक्षण करत असत. परंतु सध्या कायदेशीर बाब बघता या सर्व गोष्टी कमी झाल्या आहेत. परंतु या चांदीच्या रक्षणासाठी श्री रामलिंग चौडेश्वरी मातेचे भक्तगण प्रत्येक वेळी तयारीत असतात. ही चांदीची वाटी अन्य ठिकाणी जाऊ नये यासाठी जातीने लक्ष देत असतात. मोठ्या भक्तिमय आणि मंगलमय वातावरणात मोठ्या पोलीस बंदोबस्तात ही यात्रा पार पडते. वळसंग गावावर कोणतेही संकट येऊ नये यासाठी देवी वळसंग गावाभोवती प्रदक्षिणा घालते हे एक वैशिष्ट्यच आहे. डोक्यावर दोन ते अडीच किलो वजनाचा फुलांचा हार, दांडा, दोन्ही पायात चाळीस किलो घुंगरू बांधून एका हातात धारदार तलवार घेऊन अखंड पेटता चांदीचा दिवा आणि सर्वांसह मानकऱ्यांच्या मदतीने जवळपास बारा तास चालणारी ही यात्रा आहे. दरम्यान बुधवारी मध्यरात्री श्री रामलिंग चौडेश्वरी यात्रा महोत्सवाचा बाळवट्टल कार्यक्रम अमाप उत्साही वातावरणात संपन्न झाला. या यात्रेस कर्नाटक, आंध्र, तेलंगणा आणि महाराष्ट्रासह विविध राज्यातून भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. या यात्रेचे एक ऐतिहासिक ओळख आहे. गेल्या अडीचशे वर्षांपासून या यात्रेची परंपरा आजतागायत अविरत सुरू आहे. हटगार कोष्टी समाज यात्रेचे नेतृत्व करते, तर विविध समाजांना या यात्रेचा मान आणि विडा आहे.
मोफत धान्य योजनेसाठी पंढरपुरातील महा ई सेवेच्या माध्यमातून नागरिकांकडून प्रति कार्ड दोन हजार रुपये दलालामार्फत आकारले जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे.
एकीकडे केंद्र शासनाच्या वतीने गोरगरिबांना मोफत धान्य मिळावे याकरता कोरोना काळात सुरुवात झालेली ही योजना पुढील पाच वर्षांकरता मुदतवाढ मिळालेली असताना याच योजनेत समाविष्ट होण्याकरता पंढरपुरातील महा ई सेवेच्या माध्यमातून नागरिकांकडून प्रति कार्ड दोन हजार रुपये दलालामार्फत आकारले जात असल्याचे धक्कादायक प्रकार समोर आले आहेत. याबाबत पंढरपूर तहसीलदारांना विचारणा केली असता नवीन रुजू झाल्यामुळे संबंधित पुरवठा विभागातील पुरवठा निरीक्षक यांच्याकडे माहिती घेऊन कळवतो असे सांगण्यात आले. मुळात पुरवठा निरीक्षकच हे प्रकार दलालांना हाताशी धरून हा प्रकार करत असल्याचे सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. तसे तर एखाद्या नागरिकाला अन्न सुरक्षा योजनेत समाविष्ट करताना त्या गावातील ग्रामसभेचा ठराव, उत्पन्नाचा दाखला, स्वघोषणापत्र व त्यासोबत आवश्यक कागदपत्रे घेऊन त्याची टिप्पणी संबंधित वरिष्ठ यांच्या मंजुरी करता द्यावी लागते. पण मीच राजा मीच रंक याप्रमाणेच कोणतीच टिप्पणी व मंजुरी वरिष्ठ कार्यालयात किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून घेतली नाही. शिवाय याची यादी देखील दुकानदार तहसील कार्यालय व जिल्हा पुरवठा कार्यालय येथे प्रती द्याव्या लागतात. यात कोणतीही शासकीय प्रक्रिया न राबवता फक्त राजरोसपणे दोन महिन्यात जवळपास सोळाशे कार्ड अन्न सुरक्षा व अंत्योदय नऊ कार्ड वाढवण्यात आले आहेत. मध्यंतरीच्या काळात विना आधार नावे वगळण्यात आली होती. मात्र पंढरपूर पुरवठा विभागात आधार डिलिशनच्या नावाखाली चक्क कार्डच रद्द करण्यात आले. अचानक झालेल्या या कार्ड रद्दमुळे ग्राहक आणि दुकानदार यांच्यात शाब्दिक चकमकी झाल्या सुद्धा. यात हजारो कार्डधारक नियमित मिळत असलेल्या धान्यापासून वंचित राहिले. आता याच कार्डधारकांना तसेच गरजू कार्डधारकांना या योजनेत समाविष्ट होण्यासाठी पैसे मोजावे लागत आहेत.
याबाबत जिल्हा संघटनेकडून बऱ्याचदा निवेदन व तोंडी तक्रारी संबंधित जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्याकडे मांडली असतानाही आजतागायत कोणतीच कारवाई या बहुचर्चित पुरवठा निरीक्षकांवर झाल्याचे दिसून येत नाही. यावरून प्रशासन कुठेतरी या पुरवठा निरीक्षकाला पाठीशी घालत असल्याची शंका नागरिकांमधून चर्चेत आहे.
तुमची पसंत आमची पसंत वसंत आता जुळे सोलापुरात. नऊ जून रोजी जुळे सोलापुरात अश्विन वसंत शोरूमचा शुभारंभ होणार आहे.
शंभर वर्षांपासून सोलापूरमध्ये अत्यंत मेहनतीने डोईजोडे परिवाराकडून सुरू असलेल्या वसंत कॅपच्या पडदा, कुशन, सोफा कापड आणि इतर फर्निशिंग शोरूमचा शुभारंभ रविवार दिनांक नऊ जून रोजी होणार असल्याची माहिती अश्विन्स वसंत फर्निशिंग्सचे संचालक अश्विन डोईजोडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. गिरणगाव अशी ओळख असलेल्या सोलापूरमध्ये सन एकोणीसशे वीस मध्ये गोविंदराव डोईजोडे यांनी शहराच्या मध्यवर्ती भागातील टिळक चौक येथे वसंत कॅप नावाचे छोटेखानी गांधी टोपी विक्रीचे दुकान सुरू केले. त्यानंतर एकोणीसशे बासष्टच्या दरम्यान गादी तयार करून त्याची विक्री सुरू केली. नंतर व्यवसायामध्ये वृद्धी होत गेली. गोविंदराव डोईजोडे यांच्यानंतर वसंतराव डोईजोडे आणि त्यांच्या सात भावांनी मिळून वसंत कॅपच्या माध्यमातून घराला लागणाऱ्या आणि घराला सजवण्यासाठी लागणारे पडदे, सोफा कुशन अशा विविध वस्तूंची विक्रीमधून वसंत कॅप नावाचे ब्रँड तयार केले. तुमची पसंत आमची पसंत वसंत अशी टॅगलाईनच तयार झाली. सोलापूर शहर जिल्ह्यासोबतच मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, बीड आणि कर्नाटकातील विजयपूर या शहरामध्येही वसंत कॅपचा नावलौकिक वाढला. या ठिकाणचे ग्राहकही सोलापूरला येऊन वसंत कॅपमधून विविध वस्तूंची खरेदी करू लागले. डोईजोडे परिवार अत्यंत चिकाटी आणि सचोटीने मेहनत करत व्यवसाय वाढवत असताना शहरातील जागेची कमतरता जाणवू लागली. सोलापूर वाढत असताना ग्राहकांना चांगल्या सुविधा देण्यासाठी नव्या आणि प्रशस्त जागेची गरज होती, म्हणून अश्विन डोईजोडे यांनी जुळे सोलापूरमधील दावत चौकात असलेल्या हॉटेल अरोमाच्या तळमजल्यावर अत्याधुनिक आणि प्रशस्त वातानुकूलित असे अश्विन्स वसंत फर्निशिंग शोरूम सुरू केले. या अश्विन्स वसंत फर्निशिंग्समध्ये ग्राहकांना घर सजवण्यासाठी लागणारे विविध प्रकारचे पडद्याचे कापड, रेडीमेड पडदे, vertical blinds, roller blinds, zebra blinds, blackout blinds, sofa कापड, विविध प्रकारचे पिलो कव्हर, सोफा कुशन, नामवंत कंपन्यांचे बेडशीट, फोम, क्वायर गाद्या, स्प्रिंग गाद्या, कार्पेट अशा वस्तू उपलब्ध करण्यात आल्या आहेत. D decor, K B decor, S N decor, हरित अशा प्रसिद्ध कंपन्यांचे पडदे, कापड, सोफा कापड अत्यंत कमी किमतीपासून उपलब्ध करण्यात आल्याची माहिती अश्विन डोईजोडे यांनी दिली. तसेच नव्याने सुरू असलेल्या या वातानुकूलित अश्विन्स वसंत फर्निशिंगमध्ये बॉम्बे डाईंगसह इतर नामवंत कंपन्यांचे बेडशीट्सही उपलब्ध आहेत. शंभर वर्षांपासून प्रामाणिकपणा आणि गुणवत्ता टिकवून डोईजोडे परिवाराने ग्राहकांची सेवा केली आहे. जुळे सोलापुरातील रहिवाशांनाही आपले घर सजवण्यासाठी आता कुठे जाण्याची गरज नाही. डोईजोडे परिवाराने वसंत म्हणजेच तुमची पसंत आमची पसंत वसंत. यावेळी सूर्यकांत डोईजोडे, अशोक डोईजोडे, अमोल डोईजोडे, अजय डोईजोडे आदी पत्रकार परिषदेला उपस्थित होते.
सुरू असलेल्या वसंत कॅपच्या पडदा, कुशन, सोफा कापड व इतर फर्निशिंग शोरूमचा शुभारंभ दिनांक रविवार दिनांक नऊ जू जून रोजी होणार होणार आहे. संध्याकाळी साडेपाच वाजता माझ्या आईवडिलांच्या हस्ते त्याचं फीत कापून त्याचं उद्घाटन होणार आहे. खरं तर गिरणगावाशी ओळख असलेल्या आपल्या सोलापूरमध्ये सन एकोणीसशे वीसमध्ये आमचे आजोबा गोविंदराव डोईजोडे यांनी शहराच्या मध्यवर्ती भागातील टिळक चौकात वसंत कॅप नावाचे छोटेखानी गांधी टोपी विक्रीचे व्यवसाय सुरू केले. त्यानंतर एकोणीसशे बासष्टच्या दरम्यान गादी गादी पडदे तयार करून त्याची विक्री तयार सुरू केली. नंतर या व्यवसायामध्ये वृद्धी होत गेली. आमच्या आजोबानंतर आमचे काका वसंतराव डोईजोडे, सोळांकराव डोईजोडे, रमेशराव डोईजोडे, त्यानंतर नारायणराव डोईजोडे, उत्तमराव डोईजोडे, चंद्रकांत डोईजोडे आणि माझे वडील अशोकराव डोईजोडे या सर्वांनी मिळून वसंत कॅपच्या माध्यमातून माध्यमातून घराला लागणाऱ्या व घराला सजवण्यासाठी लागणारे पडदे, सोफा कापड, कुशन कापड, कार्पेट अशा विविध वस्तू विक्री वसंत कॅप या नावाने ब्रँड तयार केले. तुमची पसंत आमची पसंत वसंत अशी टॅग लावूनच तयार झाली. सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये मराठवाड्यातील म्हणजे म्हणजे शहराबरोबर जिल्ह्यासोबत.
उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अर्चना गायकवाड यांची बदली झाली असून त्यांच्या जागी धाराशिवचे गजानन नेरपगार यांची सोलापूरच्या उपप्रादेशिक परिवहन अधिकारी म्हणून पदोन्नतीने नियुक्ती झाली आहे.
सोलापूर येथील उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अर्चना गायकवाड यांची बदली झाली असून त्यांच्या जागी धाराशिवचे गजानन नेरपगार यांची सोलापूरच्या उपप्रादेशिक परिवहन अधिकारी म्हणून पदोन्नतीने नियुक्ती झाली आहे. याबाबतचा आदेश परिवहन आयुक्त विवेक भीमनवार यांच्या सहीने सहा जून दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आला आहे. धाराशिव उपप्रादेशिक परिवहन अधिकारी पदाचा पदभार विजय तानाजी पाटील यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. याशिवाय लातूर उपप्रादेशिक परिवहन अधिकारी पदाचा कार्यभार आशिष कुमार अय्यर यांच्याकडे पुढील आदेश होईपर्यंत अतिरिक्त स्वरूपात सोपवण्यात आला आहे. विजय पाटील यांनी स्वतःच्या पदाचे कर्तव्य सांभाळून गजानन नेरपगार यांच्याकडून प्रादेशिक परिवहन अधिकारी व उपप्रादेशिक परिवहन अधिकारी धाराशिव पदाचे कामकाज सांभाळावे. सोबतच आशिष कुमार अय्यर यांनी लातूर येथील उपप्रादेशिक परिवहन अधिकारी पदाचे कामकाज सांभाळावे असेही परिपत्रकाद्वारे सूचित करण्यात आले आहे. लोकसभा निवडणुकीनंतर आरटीओ विभागात बदल्या सुरू झाल्या असून अन्यही अधिकारी बदलीच्या प्रतीक्षेत असल्याचे बोलले जात आहे.
उधारी पैसे मागितले म्हणून विजापूर नाका येथे दोन तरुणास तलवारीने कोयत्याने मारहाण झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे.
उधारीचे पैसे देण्याच्या कारणावरून विजापूर नाका येथे दोन तरुणास तलवारीने कोयत्याने मारहाण झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी, यासिन गौस शेख, ओसामा नईम शेख दोघेही राहणार दोन नंबर झोपडपट्टी विजापूर नाका यांनी आपल्या उधारीचे पैसे मागण्यास गेल्यानंतर उधारीच्या पैशांच्या कारणावरून मुस्तफा पठाण, अनवर पठाण, दानिश पठाण व इतर दोन जणांनी मिळून तलवारीने कोयत्याने मारहाण करून गंभीर जखमी केल्याची घटना घडली आहे.
जाने का दो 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 देवकर को धमदाटी देने का लेने का एक बरस से चल रहा. फिर आज नहीं देने सी, कल नहीं पाँच तारीख नहीं देने सी तू आज चांदतारा चौक में कर को बोले तो क्या मसला है कर को गए तो उस गाड़ी तोड़ को उसको मारन करे. फिर मारन करे कर को मैं या मेरा बच्चा मिल को चौकी कंप्लेंट देने गए तो आए उन्होंने आको क्या बोले मत दो कंप्लेंट, आपस राजी करो, गाड़ी बना को देते वो देते कर को बोले. ठीक है कर को बोले. मेरा दो नंबर छोरा है उसे क्या बोले तू आ रहे तेरी माँ भी तेरा भाई सुनते आकर मेरा बच्चा आपस राजी करने आया, मुझे डरा है उसे डरा चल अपने छे अम्मी कर को बोल को लेकर निकले. फिर आगे आए बराबर क्या करे उसे सब जने गए बराबर पीछे से लड़का को छह जने थे हत्यारा चालू करे डालने का उसको उसके दोस्त ठहरे सो थे ऐसा बात करते चालू करे ना हत्यारा डाल को मारने का. समझौता करने को बुलाए उसे बुलाए पीछे मारे उसे.
कई का मैटर था खाला, कई की वजह से मारे?
पान टपरी पर आको उधार मांगने का धमधाटी देने का उधार मांगने का, हाँ ये कर रहे थे उन्होंने घड़ी घड़ी.
बच्चे का नाम बोलो.
पान टपरी पर वसीम गौस शेख रहता, उसको समझौता करने को बोला उसके भाई को यासीन गौस शेख नाम है.
प्रवासी म्हणून रिक्षात बसलेल्या ज्येष्ठ नागरिकास जीवे ठार मारण्याची धमकी देऊन लाखाची लूट केल्याची घटना घडली आहे.
प्रवासी म्हणून रिक्षात बसलेल्या ज्येष्ठ नागरिकास रिक्षाचालक आणि त्याच्या दोन अनोळखी साथीदारांनी इच्छित स्थळी नेण्याऐवजी घातक शस्त्रांचा धाक दाखवून जुना करंबा नाक्याजवळील डीमार्ट पर्यंत आणि तिथून पुढे कोंडीच्या पेट्रोल पंपापर्यंत नेऊन एक लाख सात हजार रुपयांची जबरदस्तीने लूट केली. त्यापैकी एक लाख पाच हजार रुपये क्यू आर कोड स्कॅन करून घेण्यात आले. ही घटना बुधवारी पाच जून रोजी सायंकाळी बाळे ब्रिज जवळील रिक्षा स्टॉपपासून कोंडी दरम्यान घडली आहे. या घटनेने नागरिकांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी, मोहोळ येथील कुरुल रोड गणेश नगरातील रहिवासी सुधाकर गणेश गायकवाड वय सदुसष्ट बाळे येथील ब्रिज जवळील मयूर कॅन्टीन येथील रिक्षा स्टॉपवरून सोलापूर बस स्थानकाकडे जाण्याच्या उद्देशाने रिक्षात बसले. त्या रिक्षाचालक आणि त्याच्या दोन अनोळखी साथीदारांनी संगनमत करून त्यांच्याजवळील लोखंडी रॉड व फायटरचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी दिली. रिक्षा तुळजापूर रोडवरील डीमार्ट समोरील रस्त्याच्या बाजूला थांबवून त्यांच्या जवळील दोन हजार रुपये जबरदस्तीने काढून घेतले. ती रिक्षा कोंडी येथील पेट्रोल पंप येथे घेऊन जाऊन पेट्रोल पंप येथून दोन वेगवेगळे क्यू आर कोड घेऊन फिर्यादीचे फोनपेवरून जबरदस्तीने स्कॅन करून एक लाख पाच हजार ट्रान्सफर करून घेतले. अशा प्रकारे सुधाकर गायकवाड यांच्याकडील एक लाख सात हजार रुपये जबरदस्तीने काढून घेतले. या प्रकरणी सुधाकर गायकवाड यांनी अज्ञात क्रमांकाचा रिक्षा चालक आणि त्याच्या दोन साथीदारांविरुद्ध फिर्याद दाखल केली. त्यानुसार फौजदार चावडी पोलिसांनी त्या तिघांविरुद्ध गुरुवारी सकाळी भारतीय दंडविधान तीनशे ब्याण्णव, तीनशे तेवीस, पाचशे चार, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक धायगुडे या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.
संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवा योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना यांना कागदपत्र देण्याची मुदतवाढ द्यावी अशी मागणी जाणीव संघटनेचे जिल्हाध्यक्ष रामभाऊ लगाडे यांनी केली आहे.
संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवा योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना यांना कागदपत्रे देण्याची मुदत वाढ द्यावी अशी जाणीव संघटनेने मागणी केली आहे. वाशी तालुक्यातील श्रावणबाळ योजना, इंदिरा गांधी निवृत्त पेन्शन योजना, संजय गांधी निराधार योजना व सर्व लाभधारकांना वाशी तहसीलदार यांनी सहा तारखेच्या आत कागदपत्रे देण्यात यावे असे कळवले आहे. परंतु तीव्र उष्णता, आचारसंहिता, तलाठ्याचे आणि कर्मचाऱ्यांचे संप, मतमोजणी यामध्ये गुंतलेले कर्मचारी यामुळे ज्येष्ठ नागरिकांना आणि दिव्यांगांना कागदपत्र काढणे आणि ती तहसीलमध्ये जमा करणे यासाठी अडचणी वाढल्या होत्या. तरी कागदपत्र घेण्याची मुदत वाढ देऊन निराधार वृद्धांना दिलासा द्यावा अशी मागणी जाणीव संघटनेचे जिल्हाध्यक्ष रामभाऊ लगाडे यांनी केली आहे.
तीनशे पन्नासावा शिवराज्याभिषेक सोहळा श्री क्षेत्र वेरूळ येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
वेरूळ भोसले घराण्याचे मूळ असलेले मालोजीराजे भोसले गडी येथे ऐतिहासिक शिवराज्याभिषेक दिनाला साडेतीनशे वर्षे झाल्यानिमित्ताने या सोहळ्याचे आयोजन वेरूळ स्वराज्य संकल्प शहाजीराजे भोसले प्रतिष्ठान अध्यक्ष राजेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. मनोहर गावंडे, महेश निरहळ, राजू चव्हाण, जगन्नाथ मामा काळे, जनार्दन रिठे, गणपतराव मस्के, भिकन आव्हाड यांनी या कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेतले. ब्राह्मणांच्या मंत्रघोषात विधियुक्त सामूहिक शिवराज्याभिषेक एकशे पंचवीस विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांना अभिषेक केलेली मूर्ती सर्व मान्यवरांना पूजेसाठी राजेंद्र पवार यांच्या परिवाराकडून भेट देण्यात आल्या. हा सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. यावेळी महंत जनेश्वर महाराज, वेरूळ येथील नाथ आश्रम प्रमुख अक्काताई महाराज, सरपंच कुसुमताई प्रकाश पाटील मंचावर उपस्थित होते. आलेल्या सर्व मान्यवरांचे कार्यक्रमाचे आयोजक राजेंद्र पवार यांनी आभार मानले.
बातमीपत्रात शेवटी पुन्हा एकदा वेळ झाली आहे ठळक बातम्यांची.
मिळकत कराची बिले महापालिकेच्या संकेतस्थळावर उपलब्ध. ऑनलाईनसह रोख स्वरूपात कर भरण्याच्या सुविधेचा लाभ घ्यावा, महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांचे आवाहन. पार्क चौकातील वीर सावरकर जलतरण तलावात युवकाचा पाण्यात बुडून मृत्यू प्रकरण. प्रशासकीय कामात निष्काळजीपणा केल्याप्रकरणी महापालिकेचे क्रीडा अधिकारी श्रीकांत घोलप यांना बजावली कारणे दाखवा नोटीस. ग्रामदेवता श्री रामलिंग चौडेश्वरी मातेचा बाळबट्टल सोहळा उत्साहात संपन्न. संपूर्ण वळसंग गावात संचारले भक्तिमय वातावरण. आबालवृद्ध भाविकांची दिसून आली मांदियाळी. आणि विजापूर नाका इथे दोघांवर तलवारीने जीवघेणा हल्ला. उधारी पैसे मागितले म्हणून तिघांनी मिळून केली जबर मारहाण. जखमींना उपचारासाठी शासकीय रुग्णालयात केले दाखल. या बातम्यांसह इथेच थांबतो आहोत. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत ताज्या घटना घडामोडींसाठी अवश्य पाहत रहा सत्याचा अचूक वेध वृत्तवेध. नमस्कार.